आणि ते वाट बघतायत आपल्या प्रिय भक्ताची, पुंडलिकाची. पुंडलिक आपल्या आईवडिलांच्या सेवेत गर्क झालाय. सत्य, त्रेता, द्वापार, कली, 28 युग ही तो उभा आहे. याचाच अर्थ आजही आपल्या आईवडिलांची सेवा संपलेली नाही. ज्या दिवशी पुंडलिक पांडुरंगाला भेटेल त्या दिवशी पांडुरंग विठेवरती दिसणार नाही, लक्षात घ्या. कारण पांडुरंग वाट बघतोय आणि आपण एखाद्या माणसाची जर वाट बघत असू तर आपण आपले हात कमरेवरती घेऊन राहतो. आणि दुसऱ्या एका विषयात जर म्हटलं तर पांडुरंग सांगतोय, जोवरी माझे दोन्ही हात असती कमरेवरती, तोवरी ना कधी बुडाल सागरी आहे ही महती. हे ते पांडुरंग सांगतोय, लक्षात घ्या. आणि तो पांडुरंग 28 युग विठेवरती उभा आहे. आपल्या भक्ताला, प्रिय भक्ताला भेटायला तो आलाय आणि प्रिय भक्ताची पांडुरंग वाट बघतोय. आणि आताच्या वारीना काय होतंय, ह्या ज्या पांडुरंगाच्या वाऱ्या आहेत, आषाढी, कार्तिकी, माघीच्या वाऱ्या आहेत, त्या वारीला एखादा वारकरी गेला तर तासन तास त्यांना पांडुरंगाच्या दर्शनासाठी रांगेत राहावं लागतं. म्हणून पांडुरंग जो आपल्या कपाळावरती केशरी टिळा लावतोय, त्या केशरी टिळ्याच्या मधोमध एक काळा टिळा पांडुरंग लावतात लोक. म्हणजे पांडुरंगाची ती इच्छा आहे की काळा टिळा. तो काळा टिळा कशाचं प्रतीक आहे? जे वारकरी पांडुरंगाच्या दर्शनासाठी तासन तास राहतात त्यांच्या पायाची धूळ त्या पंढरीमध्ये चाळली जाते, लक्षात घ्या. त्या गाभाऱ्यामधली वारकऱ्यांच्या पायातली धूळ चाळली जाते आणि त्याच्यामध्ये अबीर टाकून त्याचा टिळा पांडुरंगाच्या त्या भगव्या टिळ्याच्या मधोमध लावतात. कधी तुम्ही लक्ष देऊन बघितलात तर. का तर पांडुरंग म्हणतोय की माझ्या दर्शनासाठी लोकांना, वारकऱ्यांना तासन तास राहावं लागतं, हे मला आवडत नाहीये. म्हणून पांडुरंग त्यांच्या पायाची धूळ आपल्या कपाळावरती लावून बसलेला आहे, लक्षात घ्या. आणि त्या पांडुरंगाचा आपण रूपाचा ध्यानाचा अभंग घेतोय. आज दुनिया बदलली आहे. कालाय तस्मै नमः. बुवाने सांगितलं काय, इथे मायबाप प्रेक्षकांच्यामुळे आम्हाला ही मानाची खुर्ची मिळालेली आहे. त्या खुर्चीचा मान राखणं हे आपलं काम आहे, लक्षात घ्या. ह्या खुर्चीवरून आपण बोलताना विचार केला पाहिजे. त्यामुळे दुसरं आपल्या जोडीचं बुवा कमी आहे, त्याका काही येत नाही. मी विनोद चव्हाण बुवांना काय कमी असं म्हणणार नाही, पण त्यांच्यामध्ये ज्या खुबी आहेत, एक नंबर आधी तो पैशासाठी लालची आहे बुवा, तुमच्या माहितीसाठी. आता जर रुपावळीच्या गजरात त्याका जर 200-400 रुपये नाही आले तो आग पकड करणार, लक्षात घ्या. आता बोलला त्या लेवलपेक्षा मला जाऊन खाली बोलणार. इकडे बघ, कारण सांगतोय, दोन बिस्किटासाठी तो कणकवली उतराचं सोडून कुडाळाक उतरलो. कसं तर सांगतोय. मग हल्ली एक 15 दिवसापूर्वी आम्ही दिवा म्हणजे दिवा गाडीने दोघ जण जाय होतो. ह्यो बाजूक मी बाजूक, आणि समोर 4-5 वर्षाचा मुलगा असलेली आई बसलेली.
दुपारचं जेवण झालं, संध्याकाळी त्या मुलाला भूक लागली आणि तो पोरगं सांगता आहे, गावठी होतो, आहे माका भूक लागली. आवशीन काय केले, बिस्किटा काढल्यान पार्लेजीचो पुडो आणि पाण्यात बुडवून पहिली 2 बिस्किटा दिल्यान त्या पोरग्याक. त्या पोरग्यान 2 बिस्किटा गेल्यावर पोट त्याचा साधारण भरला. ह्यो बाजूक होतो. तो म्हणता माका आता आहे बिस्किटा नको, माझा पोट भरला. आहे परत 2 बुडवल्या आणि शेवटी आई ती मुलाचं पोट भरायला लागलं. पोरग्याकडे गेले, तो म्हणता आहे माका नको. आव सांगलेली बघ आता तू ही 2 बिस्किटा नाही खालस तर बाजूके बुवा बसले, बुवा काका त्यांका देतलं. ह्याच्याकडे हात करेल का ह्यो आ करू, ए नाही खालस तर ह्या काकांका दिलं का ह्यो आ करी. असं 2-3 पावटी केले आणि कणकवली स्टँड सोडून कुडापर्यंत जाऊन पोचलो. तो किती लाचार असत तो बघा. माका हे शब्द घेऊ भजनामध्ये आवडत नाही. ए काळाप्रमाणे किती काय लिहिशी तू, इतक्या तू लिहिलं असशील ना, हे सुरुवातीपासून इतका अभ्यास केला असतोस ना तर तुका ह्या खुर्चीवर बसायचो का विषय नाही होतो, तू कडेच्या कडे गेला असतोस. आणि ते तुरो लागलो त्याच्या डबल तुका तुरो लागलो असतो. पण अशोकदादा तुमचे आभार मानतो, तुमच्या कार्यकर्त्यांनी तुमचं नियोजन इतकं जबरदस्त आहे. ह्यो फेटो ना घातल्यानंतर आमका खूप समाधान लागला. म्हणजे ह्यो सांगलेलो तुझ्या लग्नात तेव्हा तसो फेटो होतो काय, आता त्या टायमाक फेटो बिटो खायची काय पद्धत नव्हती, बरोबर ना. आता तू सांगतो हळदीत म्हणलो भांड्यात बसवल्याने, हळदीत आताची हळदीची नवीन पद्धत होकले भांड्यात बसवलेल्याने. आता पतेला म्हणजे होकाल लहान असल्यामुळे भांडापुरता, तेव्हाचे होकले मोठे होते, बरोबर ना, तेव्हा पतेला पुरा नाही. अरे पण हळदीच्या भांड्यात बसून हळद लावणाऱ्यांचो हात थाऱ्यावर होयो ना, ए हात थाऱ्यावर होयो तर जमणार. शेवटी बुवा काळाप्रमाणे बदललंच पाहिजे, लक्षात घे. आता नवीन नवीन गाणी आली, पूर्वी जुनी गाणी चालायची, आता गाणी कुठली चाललीत बघ. तू मळा अंगुराचा, जरा इफेक्ट द्या, भारी असास तुम्ही. हो हो, एका पुढच्या टायमाक भांडुपला बारी असली ना तर त्याका काय सांगा माहिती आहे, तुझ्या साऊंड सिस्टीम तुझी घेऊन ये म्हणून. 1 तास लाय होतो एक, असं करा, शार्प करा, बेस द्या, ह्या करा त्या करा. तुका इतक्या माहिती होतं, तू झक मारायची होती ती. तू मळा अंगुराचा मी लाकडी भुसाग, तू शेरणी शिकारी मी भाबडा ससाग, तू शेरणी शिकारी मी भाबडा ससाग, एक फूल वाहतो सखे, एक फूल वाहतो सखे, कवा तुला पाहतो सखे, एक फुल वाहतो सखे, कवा तुला पाहतो सखे. तू मळा अंगुराचा मी लाकडी भुसा ग, तू मळा अंगुराचा मी लाकडी भुसा ग, तू चरणी शिकारी मी भाबडाच काग. एक फूल वाहतो सखे, कवा तुला पाहतो सखे. एक फूल वाहतो सखे, कवा तुला पाहतो सखे. एक फूल वाहतो सखे, कवा तुला पाहतो सखे. येणार येणे शिगम्यार खेळ. ए आमदार असेपर्यंत तुला पण चान्स देणार, पण तू सुरू 5 वर्ष फक्त जगले, पण एवढं निर्माण करून ठेवलंय की मंदिराचे कळस आणि आपल्या दारातली ती तुळस ही केवळ छत्रपती शिवाजी महाराजांमुळे शाबूत आहे, लक्षात घ्या. छत्रपती शिवाजी महाराजांनी आपल्या प्रत्येकाच्या हृदयामध्ये जागा करून ठेवली आहे. 50 वर्ष जगले छत्रपती शिवाजी महाराजांची या निधनाची बातमी त्यांचा कट्टर विरोधक औरंगजेब याच्या जेव्हा कानी पडली तेव्हा औरंगजेब ना नमाज पढत होता आणि कोणीतरी सांगितलं की अब्बाजान शिवाजी महाराज का देहांत हो गया. मुसलमान लोक नमाज पढताना कधी मध्ये थांबवत नाही, पण माझ्या छत्रपती शिवाजी महाराजांची ताकद, औरंगजेबाने नमाज थांबवलं आणि परमेश्वराच्या अल्लाच्या दिशेने हात करून म्हणाला, ए अल्लाह, ए खुदा, तेरे जन्नत के दरवाजे खुले कर दे, हिंदुस्तान के माँ बेटी की इज्जत रखने वाला एक बड़ा योद्धा तेरे पास आ रहा है. ही छत्रपती शिवाजी महाराजांची ताकद आहे, लक्षात घ्या. आणि त्या छत्रपती शिवाजी महाराजांचे आम्ही वंशज, त्यामुळे त्यांची चालना कशी आणि आपली चालना कशी हे प्रत्येकाने विचार करायची गरज आहे, बरोबर ना. बुवानी सांगितलं कानात, हे कानात नाकात जे काही पूर्वीच्या प्रथा होत्या ना, बायका बघ बुवा, हे बाप जर लग्न करून मुलीला देत असेल ना तर कानात नाकात, बरोबर ना, मोकळं करून कधीच देत नाही हे, आणि गळो रिकामे करून देत नाही. त्या कानामध्ये होल असण्यामागे काय जर शास्त्र आहे ना तर तू जरा बघ, त्याचा विचार कर आणि मग माका काय कसलो रेडो? कर्जाऊ रेडो म्हण. कर्जाऊ रेड्यांका कधी कोण कर्ज देणार नाही. तुमच्या माहिती कर्जाऊ म्हशीक कर्ज देतात. ह्यो म्हणता माका कर्जाऊ म्हस हा, 100% बँक कर्ज देताना विचार करता, म्हशीची पारख करता. ही म्हस जर 4-5 लिटर दूध दिल्यानी ना तर तो मालक कर्ज फेडतलो. पण जी माजलेली म्हस असतात, समजा माजलेली, तर ती वांजोटी असतात, ती पिला देऊ शकत नाही, तिका कर्ज बँक देऊ शकत नाही, लक्षात ठेवा. आणि बँकेत कर्ज मागाक गेल्यावर आपण त्या पद्धतीत वागलं पाहिजे ना. ह्यो त्या दिवशी बँकेत कर्ज मागाक गेलो बँक ऑफ महाराष्ट्रात, आणि मी थंय गेलो तो ह्यो त्या बाकड्यावर झोपलेलो, बँकेच्या बसाच्या बाकड्यावर झोपलेलो. मी म्हटलं अरे विनोद उठ, कशासाठी आलायस? तो म्हणता कर्ज घेऊ केलंय. तो झोपलं किती आहे? तर माझ्या एक बोर्ड होतं बँकेत, यहाँ सोने पे लोन मिलता है, यहाँ सोने पे लोन मिलता है. ह्याका वाटलं सोनं म्हणजे झोपणं, म्हणून बँकेत झोपान राहिलेलो माणूस ह्यो.
महाराष्ट्रामध्ये एक जन्मला शिवाचा छावा, शिवाचा छावा, बाळ ठाकरे नाव तयाचे पुन्हा नाही. महाराष्ट्रामध्ये एक जन्मला शिवाचा छावा, शिवाचा छावा, बाळ ठाकरे हरिबोल. झाला नाही होणार नाही असा मुसा नेता होता. जीवन फुल करुणी भगवा, जय भवानी जय भवानी. जीवन फुल करुणी भगवा धन्य धन्य झाला. जीवन फुल करुणी भगवा धन्य धन्य झाला, धन्य धन्य झाला. बाळ ठाकरे. 1966 साली शिवसेना उदयास आली. वाघाची फोडी डरकाळी, जय भवानी जय भवानी. वाघाची फोडी डरकाळी, शिवाचा छावा, शिवाचा छावा, बाळ ठाकरे नाव तयाचे पुन्हा नाही.
महाराष्ट्रामध्ये एक जन्मला शिवाचा छावा, महाराष्ट्रामध्ये एक जन्मला शिवाचा छावा, शिवाचा छावा. बाळ ठाकरे नाव तयाचे पुन्हा नाही ठावा, बाळ ठाकरे नाव तयाचे पुन्हा नाही ठावा, बाळ ठाकरे नाव तयाचे.
सन्माननीय आमदार साहेब यांच्यावरती एक छोटस.